नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी धनु राशी दोन हजार पंचवीस हा व्हिडिओ. आणि त्या अगोदर दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. हे वर्ष येणारं आरोग्याचं तसंच समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. मित्रांनो, धनुराशी दोन हजार पंचवीस या व्हिडिओमध्ये आपण सर्वात प्रथम आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आरोग्य. संमिश्र असा काळ आहे, कुठेतरी चढ उतार आरोग्याचे तुम्हाला यावर्षी राहणार आहेत. मार्च महिन्यापर्यंत आरोग्यावर तुमच्या चांगले परिणाम राहणार आहेत. कुठेही तुम्हाला आरोग्य खालीवर किंवा कमी जास्त झालेलं दिसणार नाही, परंतु मार्च नंतर कुठेतरी तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतात. त्यात खास करून छाती संबंधित आजार होऊ शकतात तुम्हाला, त्यामुळे तुम्ही कुठेतरी सावधान राहायचं आहे. पुन्हा एकदा राहूचं जे गोचर आहे त्याला त्यासुद्धा कुठेतरी तुमच्या शारीरिक ह्याच्यावर इफेक्ट करतायत, त्यामुळे तुम्ही यावर्षी पूर्णपणे सजग राहायचे, जागरूक राहायचे की जेणेकरून आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही निष्काळजीपणा करू नये. एप्रिल ते मे हा काळ तुमचा आरोग्यासाठी अतिशय क्रिटिकल आहे. त्या पिरियडमध्ये तुम्ही खास करून स्वतःवर लक्ष ठेवायचे, कुठेही आरोग्याच्या बाबतीमध्ये गाफील राहू नका. छोटे मोठे जे काही आजार असतील त्याला योग्य प्रकारे ट्रीट करून प्रॉपर त्याला इलाज करून चाला. मे महिन्यानंतर आरोग्य समस्या कमी आहेत आणि त्यानंतर जून महिन्यानंतर आरोग्याचे पूर्ण लाभ तुम्ही घेऊ शकता, लाईफ एन्जॉय करू शकता. आता पाहूया मित्रांनो, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सरासरी परिणाम आहेत. जानेवारी ते मार्च हा काळ स्पर्धा परीक्षा जी मंडळी देत आहेत किंवा तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगला काळ आहे. चांगला त्यांचा रिझल्ट्स या टाईप पिरियडमध्ये मिळू शकतात किंवा या पिरियडमध्ये जर एक्झाम असेल तर त्यांना सक्सेस मिळू शकतं. मे नंतर जो शिक्षणासाठी काळ आहे तो सर्व अंगाने चांगला आहे, म्हणजे अतिशय चांगला काळ म्हणता येईल त्याला. यश तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही उच्च शिक्षण किंवा जे काही शिक्षण करताय त्याच्यामध्ये मे नंतर तुम्हाला मिळू शकतं. परंतु हे मे नंतरचे जे मी सांगतोय ते गुरु ग्रहाच्या भ्रमणामुळे हे शक्य होणार आहे, ट्रान्झिटमुळे. परंतु कुठेतरी मे महिन्यातच राहूसुद्धा गोचर करतोय. हा राहू तुमच्यासाठी तितका शिक्षणाच्या बाबतीमध्ये योग्य नाही. त्या राहूमुळे कुठेतरी तुमच्या शिक्षणातून मन उडू शकतं, तर तसं होऊ देऊ नका. फोकस राहा आणि मन एकत्र करा, शिक्षणामध्ये यश मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला यावर्षी शिक्षणामध्ये पूर्णपणे स्वतःला डेडिकेट राहायचं आहे, समर्पित राहून शिक्षण करायचं आहे आणि अभ्यास करून यश मिळणार आहे. आता पाहूया व्यापार. पूर्ण वर्षभर दशम भावावर कुठेतरी राहू आणि केतूचा प्रभाव आहे, त्यामुळे व्यापार हा संथ आणि चढ उतार चढ उतार तुम्हाला दिसेल. ठरलेली कामं व्यापारात परफेक्ट होताना दिसणार नाहीत किंवा होत आहेत असं वाटेल परंतु होणार नाहीत.
विश्वासू व्यक्ती असतील, तुमचे व्यापारातली काही मंडळी असतील, मित्रमंडळी असतील किंवा तुमचे क्लायंट्स वगैरे असतील, हे तुम्हाला तुमचे विश्वासू मंडळी तुम्हाला फसवू शकतात. व्यापारामध्ये तुमचं कुठेतरी तुम्ही करत असलेल्या व्यापारातून लक्ष उडण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे व्यापार हा पूर्णपणे जागरूक राहून करा. कोणाच्याही भरोशावर विसंबून राहून व्यापार करू नका. आणि व्यापारामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उसनवारी तुम्ही जर ह्या वर्षी केली, कोणाला जर दिलेला लोन वगैरे असेल किंवा पैसे दिले कोणाला, तर यावर्षी ते रिटर्न्स येणार नाहीत, कदाचित बुडवू शकतात. तर काळजी घ्या आर्थिक व्यवहारामध्ये, व्यापारामध्ये. मे महिन्यानंतर गुरुग्रहामुळे कुठेतरी व्यापारामध्ये वृद्धी होऊ शकते, परंतु हे वर्ष व्यापारी वर्गासाठी कुठेतरी मेहनतीचं आहे. थोड्याफार अडचणी आहेत, परंतु पूर्ण लक्ष देऊन जर तुम्ही व्यापार केला तर व्यापारसुद्धा चांगला आहे, उन्नती आणि प्रगती आहे. आता पाहूया नोकरी. नोकरीमध्ये सर्वसाधारण फळ आहे. जानेवारी ते मे हा काळ नोकरी शोधण्यासाठी चांगला आहे. तुम्ही जर नवीन नोकरी शोधत असाल तर हा पिरियड तुमच्यासाठी चांगला आहे. मार्चपर्यंत स्थिती अतिशय चांगली आहे नोकरीमध्ये. त्यानंतर गुरुग्रहाची तुम्हाला साथ मिळणार आहे आणि कुठेतरी राहूचा परिणाम असल्यामुळे मे महिन्यानंतर नोकरीमध्ये मानसिक त्रास हा तुम्हाला जाणवणार आहे. परंतु मे नंतर हा काळसुद्धा थोडा थोडा का होईना पण रिलीफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही नोकरीचा बदल किंवा नोकरी ब दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करायचा विचार करत असाल तर तुम्ही करू शकता. सगळ्यात आवर्जून सांगण्याची गोष्ट इथे, जी नोकरी आता तुम्ही करताय त्या नोकरीमध्ये तुम्ही समाधानी राहण्याचा प्रयत्न करा, कुठेही असमाधानी राहू नका. मिळेल त्या मोबदल्यामध्ये तुम्ही सध्या खुश राहण्याचा प्रयत्न करा. वरिष्ठांशी तुम्हाला यावर्षी नोकरीमध्ये जमवून घ्यायचे, वाद होऊ देऊ नका. आर्थिक बाजू बघू आता, सरासरीपेक्षा चांगलं वर्ष आहे, म्हणजे तुलनात्मक मागच्या वर्षापेक्षा हे वर्ष चांगलं म्हणायला हरकत नाही. जानेवारी ते मे आर्थिक उत्पन्न वाढणार आहे, धनसंचय करणार आहात. मार्चपर्यंत स्थिती अतिशय चांगली आहे. त्यानंतर गुरुग्रहाची सुद्धा तुम्हाला साथ लाभताना दिसते. मे महिन्यातील गुरुवरचे उत्पन्न, मे महिन्यातील गोचर गोचरामुळे, गुरुग्रहाच्या गोचरामुळे कुठेतरी तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होताना दिसणार आहे. जास्त उत्पन्नाचा मिळ मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी ही आहे की राहू आणि केतू हे दशमस्थानाशी निगडीत असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला फायनान्शियल मॅनेजमेंट करून चालायचं आहे. कुठेही गाफील राहू नका, विसंबून राहू नका कोणावर आर्थिक बाबतीमध्ये. प्रेमसंबंधांसाठी बोलायचं तर प्रेमासंबंधासाठी हे वर्ष कमजोर आहे. मे महिन्यानंतर प्रेमामध्ये तुमच्या चांगली स्थिती येणार आहे, अनुकूल असं वातावरण आहे. शुक्र ग्रहाचा सुद्धा तुम्हाला <coughs> पूर्ण वर्षभर साथ आहे. <coughs> त्यामुळे या वर्षाचा कुठेतरी दुसरा हिस्सा जो आहे हा प्रेमाच्या बाबतीमध्ये कुठेतरी चांगला आहे. म्हणजेच काय, तर मे महिन्यानंतर अगदी डिसेंबरपर्यंत तुमचे विवाह वगैरे करण्याचा विचार असेल तर तुम्ही करू शकता. विवाहाची बोलणी किंवा स्थळ पाहणी वगैरे असेल तर त्या पिरियडमध्ये करा. मे नंतर केलं तर तुम्हाला त्याच्यातून फायदा जास्त मिळणार आहे. विवाह आणि वै वैवाहिक इच्छुक लोकांसाठी मे महिन्यानंतरचा काळ अतिशय चांगला आहे. मे महिन्यानंतर लग्नाची बोलणी मगाशीच मी सांगितलं. दुसरं असं की जी वैवाहिक मंडळी आहेत ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांना मे मेपर्यंत काळ हा योग्य नाही आहे. मे नंतरचा काळ हा त्यांच्यासाठी व्यवस्थिशीर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की राहू आणि केतू जेव्हा केंद्रस्थानी येतात गोचर म्हणून, त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. बोलताना चालताना काटेकोरपणे बिहेवियर पॅटर्न तुमचा चांगला असला पाहिजे की जेणेकरून वैवाहिक आयुष्य कुठेही डिस्टर्ब डिस्टर्ब न होता सामंजस्य ठेवून चालता येईल. आता पुढे परिवार आणि गृहस्थ जीवनाबद्दल जर बोलाल तर परिवारामध्ये तुम्ही महत्त्वपूर्ण काही ना काही निर्णय घेऊ शकतात. मार्च महिन्यापर्यंतच निर्णय घ्या. त्यानंतर गुरुग्रहाची साथ असल्यामुळे मोठी समस्या अशी नाही आहे परिवारामध्ये. बऱ्याच अंशी हे वर्ष परिवारासाठी अतिशय चांगलं आहे. एक मार्च ते मे पकडला तर थोडासा कमजोर आहे, परंतु ठीक आहे. वाहन आणि जागा किंवा घर वगैरे असेल तर वाहन, जमीन, इतर ह्या सा ह्या गोष्टींसाठी हे वर्ष इतकंसं योग्य नाही आहे, थोडंसं कमजोर वर्ष आहे, परंतु वर्षाचा दुसरा भाग हा चांगला आहे. सुरुवातीलाच कुठेतरी ह्या घर, वाहन किंवा जागा वगैरे असेल या संदर्भात तुम्ही कुठे काही का करत प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये अडचणी येऊ शकतात. इवन जागा वगैरे जर तुम्ही डील करत असाल तर त्या जागेचे पेपर वगैरे अतिशय चांगल्या प्रकारे चेक करून मगच करा. फसवले जाऊ शकता किंवा तुमच्या अज्ञानाचा कोणीतरी फायदा घेऊ शकतो. मे महिन्यानंतर मोठी जबाबदारी तुम्ही एखादी घराच्या बाबतीमध्ये किंवा जागेच्या बाबतीमध्ये पार पाडू शकता. मोठं डील यावर्षी मेच्या नंतर होऊ शकतं. यावर्षी शक्यतो वाहन घेण्याचं टाळा आणि घ्यायचंच असेल तर ते मे नंतर किंवा जून नंतर प्लॅनिंग करा. तर मित्रांनो, हे होतं धनुराशीसाठी दोन हजार पंचवीस असलेलं पंचवीस वर्षफळ, कसं जाईल वर्ष. आता पाहूया काही वैदिक उपाय ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. शरीराच्या वरील भागात चांदी धारण करा, गोमातेची सेवा करा, तिला दूध आणि भात द्या. दर गुरुवारी पिवळं फळ अथवा पिवळी मिठाई एखाद्या मंदिरात नेऊन नैवेद्य म्हणून दाखवा. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.